हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे सत्यनारायणाचा प्रसाद म्हणजे शिरा. हे बघा, ह्याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे बघा. 2.25 किलो रवा, 2.25 किलो साखर, 1.5 किलो वनस्पती तूप, 50 ग्राम चारोळे, 25 ग्राम वेलची, 50 ग्राम मनुके, 100 ग्राम काजू आणि 2.5 लिटर दूध. हे दूध उकळून घेतलेलं आहे. अर्धा किलो गोवर्धन तूप आणि 1.5 डझन केळी. मस्त प्रसाद करून दाखवणार आहे. बघा, हा टोप गरम झालेला आहे. आता मी तूप टाकत आहे.
मम्मी, डालडा टाकते. अगं, बोल ना, तूप टाकलंय.
हे बघा, हे तूप टाकलेलं आहे. हे बघा, तूप गरम झालेलं आहे. थोडंसं रवा टाकून बघायचा. हा पूर्ण गरम झालेला आहे. आता आपण रवा टाकू. रवा टाकल्यावर असं हळूहळू पूर्ण हलवून घ्यायचं. चांगला लाल होईपर्यंत आपण हलवायचं.
हा, हे बघा, आता 5 मिनिटं झाले, आपण रवा हलवून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये मनुके टाकू. तर रवा भाजताना मनुके टाकल्यावर चांगले फुगतात, म्हणून रवा भाजतानाच मनुके टाकायचे. हे बघा, मनुके टाकल्यावर 5 मिनिटं हलवून, हे बघा मनुके किती मस्त फुगले, टंबू फुगले. आता हलवून आपण त्याच्यात केळाचे काप केलेले टाकूया. हे बघा, हे केळाचे असे काप करून घ्यायचे आणि टाकायचे. हे पूर्ण 1.5 डझन केळे आहेत. आणि सत्यनारायणाच्या प्रसादाला केळी, तूप, साखर, दूध सगळं सेम सेमच घ्यायचं, समप्रमाणे. हे बघा, रवा भाजलेला आहे. हे बघा, असा कलथा लावून बघायचा, चरचर आवाज आला की रवा पूर्णपणे भाजलेला आहे. आता आपण जे उकळी घेतलेलं दूध आहे ते दूध ओतू. हे बघा, हे उकळलेलं दूध आहे. हे 2.5 लिटर दूध आहे.
दूध टाकून आता हलवून झालेलं आहे. हे बघा, दूध टाकून हलवल्यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवूया. चांगला वाफून तो वरती येईल, मग झाकण काढून परत हलवू. हे बघा, ही 2.5 किलो साखर घेतलेली आहे. ही पूर्ण साखर टाकायची. साखर टाकून परत हलवून घ्यायचा. एक जीव करायचा साखर आणि रवा. हे बघा, हे चारोळे, हे काजू तुकडे करून घेतलेले. आणि ही वेलची पावडर. आता हे सर्व ड्रायफ्रूट हे सगळं टाकलेलं मिक्स करून द्यायचं, मिक्स होऊन द्यायचं आणि एक झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. हे बघा, आपला प्रसाद तयार झाला आहे सत्यनारायण.